जपानी शिनकॅन्सन बुलेट ट्रेन लवकरच भारतात सुरू होणार आहे. एटीएम मधनं पीएफ काढता येणार आहे. वैदिक किंवा हिंदू विधींनुसार केलेला विवाहच वैध असल्याचं न्यायालयानं म्हटलंय. बँकेच्या नॉमिनी नियमांमध्ये बदल करण्यात आले आहेत. तर एका डासामुळे ऑस्ट्रेलियामध्ये दहशत निर्माण झाली आहे. क्रिकेटमध्ये प्रगती करण्यासाठी रोहित शर्मानं मंत्र दिलाय, तर फुले चित्रपटावर विधान केल्यामुळे अनुराग कश्यप अडचणीत आले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकोणवीस एप्रिल, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे जपानी शिनकॅन्सन बुलेट ट्रेनची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाला गती मिळाली आहे. या मार्गावर चाचणीसाठी जपानमधनं दोन अत्याधुनिक बुलेट ट्रेन्स ई फाईव्ह आणि ई थ्री या श्रेणीतल्या या शिनकॅन्सन बुलेट ट्रेन्स दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला भारतात येत आहेत. त्यांचा वापर प्रामुख्यानं प्रशिक्षण आणि तांत्रिक चाचण्यांसाठी केला जाणार आहे. बुलेट ट्रेन्सच्या माध्यमातून मुंबई आणि अहमदाबाद ही दोन महत्त्वाची आर्थिक केंद्र जोडली जाणार आहेत. एकूण पाचशे पाच किलोमीटरच्या या मार्गावर अनेक टप्प्यांमध्ये काम सुरू आहे. सुरत ते बिलीमोरा या अठ्ठेचाळीस किलोमीटरच्या पहिल्या टप्प्यातलं काम एक ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करून चाचण्या घेण्यात येणार आहेत. ई थ्री या श्रेणीतल्या शिनकॅन्सन ट्रेनची ताशी दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर तर ई फाईव्ह श्रेणीतल्या ट्रेनची ताशी तीनशे वीस किलोमीटर वेगाने धावण्याची क्षमता आहे. या व्यतिरिक्त ई टेन नावाची एक अधिक आधुनिक शिनकॅन्सन ट्रेन दोन हजार तीस मध्ये भारतात दाखल होणार आहे. तिचा वापर पूर्ण मार्गावर होणार आहे. या नव्या गाड्यांमध्ये प्रवाशांसाठी अधिक आरामदायी आसन व्यवस्था, ध्वनी नियंत्रण आणि ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञान वापरण्यात आलंय. या ट्रेन्सची सर्वांनाच प्रतीक्षा आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पी एफ बाबतची. एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनमध्ये डिजिटायझेशनसह अन्य बदल होत आहेत. त्यामुळे एटीएम मधूनही प्रॉव्हिडंट फंड काढणं शक्य होणार आहे, असं केंद्रीय कामगार आणि रोजगार खात्याचे मंत्री मनसुख मांडवीय यांनी सांगितलंय. येत्या मे जूनमध्ये सुधारणांचा तिसरा टप्पा सुरू होत असून त्याचा फायदा नऊ कोटी लाभार्थींना होणार आहे. या टप्प्यानंतर दाव्यांच्या निपटाऱ्याची प्रक्रिया वेगात होणार असल्यामुळे कर्मचारी आपला निधी एटीएम मधनं काढू शकतील. या बदलांसाठी डिजिटल व्यासपीठांचाही पुरेपूर वापर केला जाणार आहे. त्याद्वारे सर्व सेवांच्या प्रक्रिया सुलभ होतील. तसंच केलेल्या दाव्यांचा निपटाराही आपोआपच होईल.
चुकांची दुरुस्ती किंवा सुधारणा सुद्धा डिजिटल पद्धतीनंच होतील. त्यामुळे विभागाचं कामकाज कार्यक्षम पद्धतीनं आणि सर्वांना सहज साध्य होणार आहे, असेही ते म्हणाले आहेत. तिसऱ्या टप्प्यातल्या या सुधारणांमुळे आता कर्मचाऱ्यांना आपल्या पैशांच्या दाव्यासाठी प्रत्यक्ष कार्यालयात जाणं किंवा मोठे मोठे लेखी फॉर्म भरणं, त्यात सुधारणा करणं या बाबी आवश्यक राहणार नाही. कर्मचारी आपले provident fund accounts O T पीद्वारे अद्ययावत करू शकतील, तसंच त्यावर देखरेख सुद्धा ठेवू शकतील किंवा पैसे सुद्धा काढू शकतील. या विभागाकडे सध्या कर्मचाऱ्यांचा सत्तावीस लाख कोटी रुपयांचा निधी आहे. त्यावर सव्वा आठ टक्के वार्षिक व्याज दिलं जातं. सेंट्रलाइज्ड पेन्शन पेमेंट सिस्टममुळे अठ्ठ्याहत्तर लाखांहून जास्त लाभार्थींना कोणत्याही बँक खात्यातनं पेन्शनची रक्कम काढता येते. आधी ही रक्कम फक्त विशिष्ट विभागीय बँकांमध्ये जमा होत होती, अशी माहितीही मांडवीय यांनी दिली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची. अलाहाबाद उच्च न्यायालयानं एका खटल्याच्या सुनावणी दरम्यान लग्नाला मान्यता देण्याबाबत सांगितलंय. न्यायालयानं म्हटलंय की हिंदू धर्मातले पारंपरिक रीतिरिवाज आणि समारंभांनुसार केलेलं लग्न, मग ते मंदिर असो किंवा घर असो किंवा कोणतीही मोकळी जागा असो, ते वैध असेल. न्यायालयाजवळच्या आर्य समाज मंदिरात एका हिंदू जोडप्याच्या लग्नाचा खटला समोर आला होता. या लग्नाच्या वैधतेवर प्रश्न उपस्थित केले जात होते, ज्यावर न्यायालयानं आपला निकाल दिलाय. अलाहाबाद उच्च न्यायालयानं असा निर्णय दिलाय की आर्य समाज मंदिरात झालेल्या दोन हिंदूंचा विवाह हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नच्या कलम सात अंतर्गत वैध आहे, जर तो वैदिक किंवा इतर संबंधित हिंदू रीतिरिवाज आणि समारंभांनुसार केला गेला असेल. न्यायमूर्ती अरुण कुमार सिंग देसवाल यांच्या खंडपीठानं असं म्हटलंय की आर्य समाज मंदिरांमध्ये विवाह वैदिक परंपरेनुसार केले जातात, ज्यामध्ये कन्यादान, पाणीग्रहण, सप्तपदी यांसारखे हिंदू विधी आणि संस्कार आणि सिंदूर लावतानाचा मंत्रजप यांचा समावेश आहे. हे समारंभ एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्याच्या कलम सातच्या आवश्यकता पूर्ण करतात. जरी आर्य समाजानं जारी केलेल्या प्रमाणपत्रात प्रथमदर्शनी विवाहाची कायदेशीर वैधता नसली तरीही अशी प्रमाणपत्र निरुपयोगी कागदपत्र नाहीयेत, कारण ती भारतीय पुरावा कायदा दोन हजार तेवीसच्या तरतुदींनुसार खटल्याच्या सुनावणी दरम्यान पुरोहित सिद्ध करू शकतात. त्यानंतर न्यायालयानं महाराज सिंग यांची याचिका फेटाळून लावली, ज्यामध्ये त्यांनी भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ अंतर्गत ए सी जे एम बरेलीच्या न्यायालयात त्यांच्या पत्नीविरुद्ध सुरू असलेली फौजदारी कारवाई रद्द करण्याची मागणी केली होती. यावर हा निर्णय देण्यात आला.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे बदललेल्या बँकेच्या नॉमिनी नियमांची. पूर्वी खातेधारक फक्त एकच नॉमिनी जोडू शकत होते, जो त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या बँक खात्यातनं पैसे मिळवण्यास पात्र असायचा. मात्र आता या नवीन नियमानुसार जास्तीत जास्त चार जणांना नामांकित करता येतं. त्यामुळे खातेधारकाला त्याच्या इच्छेनुसार पैसे वाटणं सुद्धा सोपं होतंय. उदाहरण द्यायचं झालं तर खातेदार त्याच्या पत्नी व्यतिरिक्त त्याच्या पालकांना आणि मुलांना सुद्धा नॉमिनी बनवू शकतो. कुणाला किती पैसे मिळतील हे देखील तो ठरवू शकतोय. या बदलामध्ये दोन प्रकारच्या नामांकन प्रक्रिया जोडण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे खातेधारकांच्या मृत्यूनंतर पैसे अधिक चांगल्या पद्धतीनं वितरित करता येतात. एकाच वेळी नामांकनात खातेधारक त्याची ठेव रक्कम नामांकित व्यक्तींमध्ये कशी विभागली जाईल हे सुद्धा निर्दिष्ट करू शकतोय. उदाहरणार्थ, जर एखाद्याच्या खात्यात दहा लाख रुपये असतील, त्याचे तीन नामांकित व्यक्ती असतील, तर ते चाळीस तीस तीस या प्रमाणात विभागू शकतात. याचाच अर्थ असा आहे की पहिल्या नामांकित व्यक्तीला चार लाख रुपये आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या नामांकित व्यक्तीला प्रत्येकी तीन लाख रुपये मिळतील. दुसरं म्हणजे यशस्वी नामांकन, ज्यामध्ये खातेधारकाचे पैसे प्राधान्यानुसार दिले जातात. याचा अर्थ असा आहे की जर पहिला नॉमिनी उपलब्ध नसेल तर पैसे दुसऱ्या नॉमिनीला दिले जातील. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ऑस्ट्रेलियातल्या एका डासाची. डास चावणं सामान्य आहे, पण ऑस्ट्रेलियामध्ये एका साध्या डासाच्या चाव्यामुळे एका नऊ वर्षाच्या मुलीला इतकं आजारी पाडलं की तिला काही दिवस चालताही येत नव्हतं. जेव्हा डॉक्टरांनी तिची तपासणी केली तेव्हा त्यांना आढळलं की मुलीला स्टेफ इन्फेक्शन आहे, एक असा स्ट्रेन जो अँटीबायोटिक देखील बरा करू शकत नाही. एक नऊ वर्षांची मुलगी तिच्या कुटुंबियांसह कॅम्पिंगला गेली होती. तिथे एका डासानं तिला चावलं. रुग्णालयात तपासणी केल्यानंतर डास चावल्यामुळे स्टेफ इन्फेक्शन झालं होतं, जे गुडघ्याजवळ असल्यामुळे गंभीर असू शकतं. मुलीला अँटीबायोटिक्सचे I V ड्रिप्सही देण्यात आले. मुलीला एम आर एस ए नावाच्या दुर्मिळ आणि अतिशय शक्तिशाली जीवाणू संसर्गानं ग्रासलं होतं, जे सामान्य औषधांनी बरं होऊ शकत नव्हतं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. कालचा दिवस विसरा आणि भविष्यासाठी उद्याचा विचार करा. हा मंत्र मला वडिलांनी दिला, तोच मंत्र मी आजच्या नव्या पिढीलाही देईन, असं मत भारतीय कर्णधार रोहित शर्मानं स्पष्ट केलं. I P L आणि त्यानंतर सुरू होणारा पाऊस यामध्ये गेल्या काही वर्षात खंडित झालेली मुंबई टी ट्वेंटी लीग पुन्हा एकदा सुरू होतेय. सव्वीस मे पासनं ही लीग सुरू होणार आहे. रोहित शर्मानं मुंबई क्रिकेटबद्दल आपल्या भावना आणि अनुभवांचं कथन केलं. केवळ भारतातच नाही तर क्रिकेट विश्वात मिळत असलेला हा सन्मान केवळ मुंबई क्रिकेटमुळे मिळत असल्याचं सांगत रोहितनं आभार व्यक्त केले.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अनुराग कश्यप यांची. प्रतीक गांधी आणि पत्रलेखा यांचा फुले हा चित्रपट पंचवीस एप्रिल रोजी थिएटर्समध्ये प्रदर्शित होणार आहे. या दरम्यान अनुराग कश्यप यांनी जातीवादावर प्रश्न उपस्थित केले आहेत. आता भाजप सदस्य आणि बिग बॉस स्पर्धक तजिंदर पाल सिंग बग्गा यांनी त्यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करण्याची मागणी केली आहे. अनुराग कश्यपनं अलीकडेच इंस्टाग्रामवरल्या एका पोस्टमध्ये असं म्हटलं की धडकच्या प्रदर्शनादरम्यान सेन्सर बोर्डानं म्हटलं होतं की सरकारनं भारतातील जाती व्यवस्था रद्द केली आहे. त्याच आधारावर संतोष देखील भारतात प्रदर्शित झाला नाही. ब्राह्मणांना फुलेबद्दल समस्या आहेत. जेव्हा जाती व्यवस्था नाहीच तर मग ब्राह्मण कोणत्या प्रकारचा असतो? आता अनुराग कश्यपवर सोशल मीडियावर जोरदार टीका होतीये. तजिंदर पाल सिंग बग्गा यांनी सुद्धा त्यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करण्याची मागणी केली आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.